अत्यंत चित्तथरारक स्थल आपण अनुभवतोय. धो धो पावसामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर सुरू असलेला हा पाऊस निसर्गाचं सौंदर्य फुलवत आहे आणि आपण हा समोरचा मोठा नाला क्रॉस करणार आहोत. नाल्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणावर पूर आलेला असून आपण नाल्याच्या वरील बाजूने जाणार आहोत, कारण या माळरानावरती वरील बाजूला पाऊस कमी पडल्यामुळं पाण्याचं पाणलोट क्षेत्र कमी असून होणारा पाण्याचा लोट कमी असल्यामुळे आपल्याला हे नाला पार करणं सोयीचं होईल. त्यामुळे आपण या नाल्यावरती आता हा लहानसा नालामधला एकमेकांच्या सहाय्याने पार करत आहोत. प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहत असलेले पाणी.
अतिशय जोरात वाहत असून चित्तथरारक अनुभव देत आहे. ही निसर्गाची अतिभव्य, अतिभव्य ही चित्रकृती आपण पाहत आहोत. हा जरी लहान वाटत असला नाला, तरी प्रचंड मोठ्या प्रमाणात पाण्याचा कालवट दिसून येतो. यामध्ये सुद्धा जाणे जीवघेणे ठरू शकते. प्रचंड मोठ्या प्रमाणावर अत्यंत अरुंद जागेतून वाहणारं पाणी. आता आपण गावातील स्थानिक लोकांच्या पाठीमागे या टेकडीच्या टोकाकडे जात आहोत, ज्यामुळे आपणास हा नाला क्रॉस करणं सोयीचे होईल. अत्यंत काळ्या जमिनीवर पाय खूप फसत असून शेतीमधून आपण जात आहोत. परंतु अशा ह्या लहानशा ओढ्यावर सुद्धा पाणी पाऊस सुरू असताना आणि अतिशय जोरदार स्पीडने पाणी वाहत असताना जाणे जीवघेणे ठरू शकते. त्यामुळे या नाल्याच्या उगमस्थानाकडे आपण जात आहोत. मित्र हो, शेतामध्ये आपण जात आहोत. शेतीमध्ये सुद्धा हे लहानसा जरी ओढा दिसत असला तरी प्रचंड प्रचंड मोठ्या प्रमाणावर पाय फसवत आहे. ही जंगलाची सहल रोमांचकारी ठरत आहे. अचानक आलेल्या पावसामध्ये, अचानक आलेल्या पावसाने तारांबळ उडवली आमची. चिखल, हे शेतकरी, शेती आणि निसर्ग हा अनुभव शहरामध्ये बसून सिमेंटच्या रस्त्यावर चालून नक्कीच मिळणार नाही. त्यामुळे मित्र हो, पडत्या पावसामध्ये सुद्धा हा निसर्ग अनुभवण्यासाठी आपण निसर्ग भ्रमंती करणं गरजेचं आहे. अत्यंत मोठ्या टपोऱ्या थेंबांनी आपलं हा निसर्ग स्वागत करत आहे. पाण्यामधून, झुळझुळ वाहणाऱ्या पाण्यामधून आपण प्रवास करत असून प्रत्येकाचे चप्पल, बूट हे वा लहान जरी दिसत असला नाला तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रचंड मोठ्या प्रमाणावर ओढ आहे. हे धरा थोडं.
हा.
जिकडे तिकडे पाणीच पाणी.
पाणी हवं.
हा छोटासाच नाला, परंतु प्रचंड शेतीमध्ये जिकडे तिकडे पाणीच पाणी. हे आंबोशीचे वेल, आंबोशीच्या वेलावर आलेले फळं, फळं, गवत, पांढरफळी, पांढरफळीला आलेली हे फुलं, फळं, पांढरफळीचे प्रचंड मोठ्या प्रमाणात. हा गोकर्णाचा वेल पूर्ण झाडा वेलावर भरून केला. पांढरफळीची फुलं सुद्धा सुंदर दिसत आहेत. आणि ह्या फुलांचा, ह्या झाडाचा ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेमध्ये पूर्वी प्रचंड मोठा उपयोग व्हायचा. हा गोकर्ण निळा आणि लगेच सोबतच हा पांढरा गोकर्ण सुद्धा इथंच आहे. हे प्रचंड मोठ्या हे महाकाय बेड्याचे झाड. सोयाबीनच्या शेतामधून जातोय आपण, शेतामधून जातोय. प्रचंड पाऊस, पाणी पाणी, जिकडे तिकडे पाऊसच पाऊस, पाणीच पाणी. हे पहा, शेतीच्या बांध्यावर धुऱ्यावर असलेली ही पांढरफळी आणि ह्याची फळे सुंदर, पक्ष्यांना आवडणारी आणि आवडीची पांढरी फळे. या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर पांढरफळीची झुडपं दिसून येत आहेत. आणि ही पांढरफळीची फुले झुडपे पूर्वी धान्य ठेवण्यासाठी याच्या कणगी बनवल्या जायच्या आणि वर्षानुवर्षे हे पांढरफळीचे, ही पहा बारतोंडी, बारतोंडी आपण निसर्ग दर्शन घेण्यासाठी बारतोंडीची फळं पहा. प्रचंड पावसामध्ये ही बारतोंडीची वेल, झाड आणि झाडं आहेत. मुगाच्या शेंगा आता लागायला लागले. आणि हे खांदोडी, हरंदुडी म्हणून, हरंदुडीची वेल प्रचंड मोठ्या पसरलेली. तूर, बिहाडा. आणि ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपल्या इकडे आढळणारी ही बारतोंडी, प्रचंड मोठ्या प्रमाणावर बारतोंडी आहे.
आपण पडत्या पावसामध्ये, धो धो पडत्या पावसामध्ये आपण ही निसर्ग सहल अनुभवत आहोत. वेगवेगळ्या प्रकारच्या वेली, वनस्पती, फुलपाखरे, पक्षी. हे फुलपाखरं, फुलपाखरं आपल्याला लाईव्ह दिसत आहे. हे फुलपाखरू या फांदीवरून त्या फांदीवरती बागडत आहे. चला तर मित्र, आपण पुन्हा भेटू पुढच्या सहलीमध्ये. धन्यवाद.